नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा येतोय म्हणलं काहीतरी गोड तर व्हायलाच हवं. तर आज आपण बनवणार आहोत basundi, आणि ती पण कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. खवा न वापरता, मिल्क पावडर पण नाही वापरता, चला सोप्या पद्धतीने basundi कशी बनवायची सुरू करूया. इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी, हे बघा. आणि इथं आहे ना 7-8 काजू भिजून घेतलेले आहे, याची पेस्ट करून घेणार आहोत आपण. विलायची पावडर घेतलेला आहे आणि इथं पिस्ता आणि बदाम घेतलेला आहे बारीक कट करून, आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. दूध गॅसवर ठेवलं, फुल गॅसवर एक उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर गॅस कमी करायचा. आता हे काजू मिक्सरच्या जारमध्ये टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे बघा, दुधाला उकळी आलेले आहे. आता आपण गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर याला 10 मिनिटं चांगलं उकळू द्यायचं. मध्ये मध्ये हलवत राहायचं त्याला. आपलं दूध चांगलं उकळलेलं आहे, 10 ते 12 मिनिटं झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण आहे ना यामध्ये काजूची पेस्ट टाकणार आहोत आणि ही काजूची पेस्ट टाकल्यामुळे ना आपल्या बासुंदीला आहे ना एकदम असा थिकनेस येतो आणि basundi खूप अशी घट्टसर अशी छान होते, मावा टाकायची गरज पडत नाही. आता आपण हे कापलेले काजू बदाम हे पण टाकून देऊया त्याच्यात. आणि आता याला आणखीन 10 ते 15 मिनिटं कमी गॅसवर उकळू द्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये असं सारखं हलवायचं आणि साईडला साय आलेली ना ती पण काढायची आणि मध्ये टाकायची, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स केली ना तर असं मस्त टेक्स्चर येतं त्यांना बी. त्यामुळे ना आपली basundi अशी दाणेदार होती मस्त. basundi बनवायच्या टायमाला ना कधीच्याला बी थोडं जड पातेलं किंवा कढाई घ्यायची, म्हणजे जास्त खाली चिटकत नाही. आपल्या एका साईडला दूध उकळत आहे, दुसऱ्या साईडला आपण साखरेचं कॅरमल बनवून घेणार आहोत. इथे एक कढाई ठेवलेली आहे मी अशी पसरट, आणि त्यामध्ये आपल्याला ही साखर टाकून घ्यायची आहे अशी पांगून पांगून, आणि पाणी बिणी काहीच टाकायचं नाही, चमचा पण घालायचा नाही त्याच्यामध्ये, त्याला अशी वितळून द्यायची थोडी. बघा आपली साखर वितळत आहे, अशी छान वितळून द्यायची, कमी गॅसवरच वितळून द्यायची. आणि वाटलंच तर असं फिरून घ्यायची, सगळीकडून हीट लागली पाहिजे म्हणून थोडी असं फिरून घ्यायची, पण हलवायची बिलकुल नाही. बघा अशा स्टेपला आपण थोडी हलवून घ्यायची, म्हणजे सगळी एकसारखी वितळला जाईल. बघा आपल्या साखरेला एकदम मधासारखा कलर आलेला आहे. बस आपल्याला ह्या स्टेपला आता गॅस बंद करायचा. आता आपण हे दूध आहे ना ह्या साखरेमध्ये वतायचं आहे थोडं थोडं.
ते ना उतो आल्यासारखं होतं, त्यामुळं थोडं थोडं ओतायचं. हे बघा, असं सगळं दूध याच्यात ओतून द्यायचं. आता छानपैकी हलवून घ्यायचं. माझं आहे ना पातेलं छोटं होतं, त्यामुळं मी कढईत ओतलं. तुम्ही हे कॅरमल डायरेक्ट तुमच्या कढईमध्ये जर तुम्ही बनवत असाल तर त्याच्यात ओतू शकता. आता कमी गॅसवर आहे ना आपल्याला आणखीन 10 मिनटं होऊ द्यायची आहे, हिला असंच उकळू द्यायचं. हे बघा, 10 मिनटं झालेले आहे. आपली basundi आता चांगली तयार झालेली आहे. आता विलायची पावडर टाकायचं आणि कालून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर सर्व करून दाखवते तुम्हाला. थिकनेस पण दाखवते मी तुम्हाला, हे बघा. आणि आता थंड झाल्याच्या नंतर यापेक्षा पण दाट होईल ती थोडी. हे बघा, आपली basundi थंड झालेली आहे आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवलेले आहे. किती छान अशी basundi तयार झालेली आहे आपली. बघा, तर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.